शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या या राहुरीमधल्या जागर आदिशक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजक माझे स्नेही, माझे सहकारी माननीय आमदार प्राजक्तदादा तनपुरे, आमच्या सोनाली तनपुरे, आदरणीय उषाताई तनपुरे, सगळे उपस्थित मान्यवर पत्रकार बांधव आणि आपण सगळे, विशेषतः माझ्या माता भगिनींचा संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल प्राजक्तदादांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो, कारण मनोरंजनाचा कार्यक्रम सुरू असताना खरं तर आज सकाळी सातारला होतो, त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडीला सभा होती, सावंतवाडीची सभा करून गणपतीपुळेची सभा करून आज राहुरीला आलो आणि उद्या सकाळी पुन्हा चंदगडला जायचंय. पण हा प्राजक्तदादांचा आग्रह होता की तुम्ही माता भगिनीच्या संवाद साधण्यासाठी आला पाहिजे आणि हा संवाद साधण्यापेक्षा मला असं वाटतं मी आज राहुरीत आलोय ते तुम्हा माता भगिनी समोर नतमस्तक होण्यासाठी आलोय. तर जगाच्या पाठीवर महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनींना इतर कुणालाही नाही असा वसा आणि वारसा लाभलेला आहे. हा मातृत्वाचा वसा आणि वारसा आहे, कर्तृत्वाचा वसा आणि वारसा आहे, नेतृत्वाचा वसा आणि वारसा आहे. आणि हा जो मातृत्वाचा वसा आहे हा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा आहे. त्या जिजाऊ मासाहेबांनी एक स्त्री काय करणार असं आजूबाजूला जेव्हा कुजबूज होत होती, भले भले सरदार, भले भले वतनदार जेव्हा संशयाच्या नजरेनं पाहत होते, जेव्हा अविश्वासानं पाहत होते, तेव्हा एक असं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना प्रेरणा दिली. त्या साडेतीनशे वर्षांनंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं नाव घेतं कोण अभिमानानं भरून घेतो. या स्वराज्याला नैतिक अधिष्ठान कोणी दिलं असेल तर ते राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी दिलं. हा मातृत्वाचा वारसा माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींकडे. जेव्हा स्त्री फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरतीच मर्यादित राहिली पाहिजे, अशी एका वर्गाची धारणा होती, अशी एका वर्गानं भूमिका घेतली होती. तेव्हा प्रसंगी शेण गोट्यांचा मारा सहन केला, पण माझ्या भगिनीच्या हातात पाटी पेन्सिल दिली, तिला शिक्षणाची दारं उघडी करून दिली. त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांच्या कर्तृत्वाचा वारसा तुम्हाला आहे. आणि पतीच्या निधनानंतर सुद्धा कुशल प्रशासक काय असतो हे दाखवून दिलं त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नेतृत्वाचा वसा आणि वारसा तुम्हाला आहे. आणि म्हणून माझ्या माता भगिनीसमोर नतमस्तक होताना विशेष आनंद होतो, कारण मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व हा सगळ्यात मोठा वसा आणि वारसा तुम्हाला आहे. इतकंच नाही तर जेव्हा मगाशीपासून निवेदक ओळख करून देत होते तेव्हा त्यांनी अनेकदा सांगितलं की आधी कलाकार, पण कलाकार कोणी असला तरी सुद्धा एकाच आयुष्यात एवढ्या जास्त भूमिका जर कोणी करू शकत असतील तर त्या माझ्या माता भगिनी करू शकतात. की क्षणात कुणाची तरी मुलगी असते, क्षणात नंतर बहीण होते, बहिणीनंतर वहिनी होते, वहिनीनंतर पत्नी होते, पत्नीनंतर आई होते, आई नंतर आजी होते. आणि एवढं सगळं असताना सुद्धा सगळ्यात मोठं वरदान देवाने तुम्हाला दिलंय हे दुधात जशी साखर मिसळून जाते त्या पद्धतीनं सासरच्या संसारात आपण मिसळून जाता आणि त्याची गोडी तुम्ही वाढवता. एवढं मोठं वरदान तुम्हाला मिळालेलं. ऐकले ना, आपली बहीण आधीपासूनच लाडकी आहे, त्यामुळे लोकसभेला मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी म्हणायची आपल्याला वेळ येत नाही. पण या योजनेचं खरे गुपित जर समजून घेतलं, ऐकले ना, आपली बहीण आधीपासूनच लाडकी आहे, त्यामुळे लोकसभेला मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी म्हणायची आपल्याला वेळ येत नाही. पण या योजनेचं खरे गुपित जर समजून घेतलं.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.